गणेश विसर्जन कसे करावे? प्रस्तावना. भारतातील प्रत्येक प्रांतात, प्रत्येक गावात आणि प्रत्येक घरात गणेशोत्सव हा आनंद, उत्साह, भक्ती आणि संस्कृतीचा महापर्व मानला जातो. गणपती बाप्पा मोरयाचा गजर होताच संपूर्ण वातावरण मंगलमय बनते. पण या उत्सवाची खरी सांगता होते ती विसर्जनाच्या क्षणी. विसर्जन म्हणजे फक्त मूर्ती पाण्यात सोडणे नव्हे, तर ती एक भावनिक, आध्यात्मिक आणि तात्विक प्रक्रिया आहे. या कथेच्या माध्यमातून आपण केवळ विसर्जन कसे करावे हे जाणून घेणार नाही, तर विसर्जनाचा गाभा, त्यामागचा तत्त्वज्ञान आणि भक्तांच्या मनात घडणारी भावनिक उलथापालथ देखील अनुभवणार आहोत. पहिला अध्याय, गावातील गणपती. महाराष्ट्रातील एका लहानशा गावात, पिंपळगाव नावाच्या ठिकाणी दरवर्षी गावचा सरपंच आणि सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करतात. गावातील जुन्या वडाच्या झाडाखाली एक मंडप उभारला जातो. रंगीत कागदांच्या तोरणांनी सजवलेला, फुलांनी नटलेला आणि दिव्यांच्या माळांनी उजळलेला तो मंडप पाहून प्रत्येकाचे मन प्रसन्न होते. यावर्षी गावातील लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळेच उत्साहाने सजावटीत सहभागी झाले. गोंधळ, नृत्य, ढोलताशांच्या नादात गणपती बाप्पाचे आगमन झाले. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजरात गावातील मंडपात सुंदर मूर्ती विराजमान झाली. दुसरा अध्याय, भक्तीचा प्रवास. दहा दिवस गावातील प्रत्येक घरातील लोक रोज आरत्या म्हणण्यासाठी येऊ लागले. सकाळी उठून मुलं आरतीच्या वह्या घेऊन धावत. बायका गजरे घालून, नवीन साड्या नेसून मंडपात ये. आजोबा आजी टाळ घेऊन बसायचे. आरतीचे स्वर आणि ढोलताशांचा गजर एकत्र मिसळून संपूर्ण वातावरण मंगलमय बनायचे. या काळात गावात आनंदाचे वातावरण होते, पण त्या आनंदात एक वेगळीच जाणीव लपलेली होती. बाप्पा आले आहे, पण काही दिवसांनी परत जाणार आहे. तिसरा अध्याय, एका भक्ताची गोष्ट. गावात हरिदास नावाचा एक साधा शेतकरी राहत होता. गेल्या काही वर्षांपासून त्याच्या शेतात दुष्काळामुळे पीक येत नव्हते. घरात आर्थिक तंगी होती, मुलाच्या शिक्षणाची फी भरायची होती, पण हातात पैसे नव्हते. तो रोज गणपतीच्या मंडपात जाऊन शांतपणे प्रार्थना करत असे. बाप्पा, माझे संकट दूर कर. मी मेहनत करीन, पण कृपादृष्टी टाक.
गावक्यांनी हे पाहिले, पण कुणालाही माहीत नव्हते की विसर्जनाच्या दिवशी हरिदासच्या आयुष्यात चमत्कार घडणार आहे. चौथा अध्याय, विसर्जनाची तयारी. दहा दिवस संपले. गावभर उत्साह होता, पण मनात हुरहुर. मंडपात बसलेले गणपती आता निरोप घ्यायच्या तयारीत होते. सकाळपासून स्त्रिया प्रसाद बनवण्यात गुंतल्या होत्या. पुरुष ढोलताशांची तयारी करत होते. मुलं मोदक आणि लाडू खायला आसुसली होती. विसर्जनाचा दिवस म्हणजे फक्त जल्लोष नव्हे, तर भक्ताच्या अंतःकरणातील वेदना आणि भक्तीचा संगम असतो. पाचवा अध्याय, विसर्जनाची पद्धत. गावातील पुजाऱ्याने मंडपात सगळ्यांना बसवले. त्याने शांतपणे सांगितले, गणेश विसर्जन म्हणजे देवाला परत पाठवणे नाही, तर आपल्यातल्या अहंकाराचा, रागाचा, मत्सराचा, लोभाचा विसर्जन करणे आहे. मूर्ती ही प्रतीक आहे. देव आपल्यातच आहे. आज आपण बाप्पाला निरोप देत आहोत, पण त्याचा आशीर्वाद आपल्या हृदयात कायम राहील. विधी. एक. प्रथम मूर्तीसमोर आरती केली जाते. दोन. मूर्तीवर फुलं, दूर्वा, प्रसाद अर्पण केला जातो. तीन. भक्त मनोभावे प्रार्थना करतात, बाप्पा लवकर या. चार. मूर्ती हलक्या हाताने उचलून वाहनावर ठेवली जाते. पाच. गावभर ढोलताशे, नाचगाण्यात मिरवणूक निघते. सहा. नदीकाठी किंवा तलावाजवळ पोहोचल्यावर मंत्रोच्चार करून मूर्ती पाण्यात विसर्जित केली जाते. सहावा अध्याय, हरिदासचा चमत्कार. मिरवणूक निघाली. ढोलताशांचा आवाज, गुलालाचा वर्षाव, नृत्य करणारी तरुण मंडळी आणि डोळ्यात पाणी आलेले वृद्ध, असे मिश्र वातावरण होते. हरिदास मूर्तीच्या जवळ चालत होता. मनात तो अजूनही काळजीत होता. जसा मूर्ती नदीकाठी आणली, तसा एक व्यापारी तेथे आला. त्याला गावातील लोकांनी विचारले, कुठून आलात? तो म्हणाला, मी शेजारच्या गावात आहे. शेतमाल खरेदी करतो. मला विश्वासू शेतकरी हवा आहे. तुमच्यात कुणी आहे का? गावक्यांनी हरिदासकडे बोट दाखवले. हा आहे. प्रामाणिक आहे, मेहनती आहे. व्यापाऱ्याने लगेच हरिदासला काम दिले आणि योग्य मोबदला देण्याचे आश्वासन दिले. हरिदासचे डोळे भरून आले. त्याने मूर्तीसमोर हात जोडले. बाप्पा, तुझ्या विसर्जनाआधीच माझी चिंता दूर केलीस. सातवा अध्याय, तात्विक अर्थ.
विसर्जनाची प्रक्रिया पाहून गावातील मुलांनी विचारले, आपण बाप्पाला पाण्यात का सोडतो? पुजारी शांतपणे म्हणाले, मुलांनो, मूर्ती ही मातीची बनलेली असते. जसे आपण जन्मतो आणि शेवटी मातीत विलीन होतो, तसेच देवाची मूर्तीही निसर्गात विलीन होते. विसर्जन आपल्याला स्मरण करून देते की सर्व काही नश्वर आहे. खरे तर बाप्पा कधीच जात नाही. ते आपल्या हृदयात सदैव असतात. आठवा अध्याय, भावनिक निरोप. गावातील प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात मूर्ती पाण्यात सोडली गेली. त्या क्षणी प्रत्येक भक्ताच्या मनात एकच भावना होती, देवा, आमच्या घरी परत ये, आम्हाला आनंद दे, संकट दूर कर. हरिदास आपल्या मुलाकडे पाहत होता. मुलगा म्हणाला, बाबा, बाप्पाने आपली मदत केली. हरिदासने उत्तर दिले, हो बाळा, बाप्पा आपल्या मनात आहे. आपण चांगले वागलो, मेहनत केली, तर तो नेहमी साथ देईल. नववा अध्याय, पुढच्या वर्षीची प्रतीक्षा. विसर्जन संपले, गाव शांत झाले. पण त्या शांततेतही भक्तीची जाणीव होती. प्रत्येकाच्या मनात आशा होती, पुढच्या वर्षी बाप्पा येतील, पुन्हा आनंद घेऊन येतील. उपसंहार. गणेश विसर्जन हा केवळ धार्मिक विधी नाही, तर जीवनाचे सत्य शिकवणारा सोहळा आहे. विसर्जन आपल्याला अनित्यत्वाची जाणीव करून देतो, भक्तीची खरी शक्ती दाखवतो आणि आपल्याला शिकवतो की देव बाहेर नसून आपल्या मनात आहे. गावातील लोकांसाठी, हरिदाससाठी आणि प्रत्येक भक्तासाठी हा विसर्जन सोहळा एक अविस्मरणीय अनुभव ठरला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तर कहाणीमध्ये एवढंच होतं मित्रांनो. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, कारण या सर्व व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळत राहील. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.